राज ठाकरेंनी आज सकाळीच आपला ठाकरी बाणा दाखवलाय. यावेळी त्यांचं लक्ष ते नेते नाहीयेत जे नावापुरते आडनावापुरते मराठी असतात आणि प्रत्यक्षात मराठी द्रोह करतात, महाराष्ट्र द्रोह करतात. राज ठाकरेंनी आज लक्ष केलंय असं तर मी म्हणणार नाही, मात्र आपला ठाकरी बाणा दाखवलाय तो त्या पत्रकारांना, त्या माध्यमांना ज्यांनी राज ठाकरेंच्या शब्दात सांगायचं तर जे ते बोललेच नाही ते शब्द त्यांच्या तोंडी टाकले. त्यातूनच एक चर्चा सुरू झालेली आहे. कुठेतरी राज ठाकरेंच्याही लक्षात आलंय का की ठाकरे युती, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन मोठ्या ठाकरी संस्कृतीतील नेत्यांची युती तोडण्यासाठी, ती भाषिक युती राजकीय युतीत बदलण्याच्या आधीच ती तोडण्यासाठी काहींनी सुपारी घेतल्यासारखं काम सुरू केलं आहे की काय? हा गंभीर प्रश्न आहे, पण हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यातूनच आज सकाळीच मुक्तपीठवर सरळस्पष्ट वेध घेतोय मी तुळशीदास भोईटे. विषय आहे की ज्या पद्धतीनं आपल्याकडे एक विषय झालेला आहे, सातत्यानं यावर बोललं गेलं की ठाकरेंची युती होणार की नाही, त्या युतीबद्दल जे वेगवेगळ्या चर्चा रंगवण्यात आल्या त्यातला हा महत्वाचा विषय आहे की आपल्याला समजून घ्यायचा आहे की राज ठाकरे आज त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी इथं जो मेळावा सुरू आहे त्याचा तिसरा दिवस आहे आणि त्या तिसऱ्या दिवशी राज ठाकरेंना ते पहिल्या दिवशी जे बोललेच नव्हते ते बातम्या म्हणून छापून आल्याबद्दल एक प्रकारे संताप का व्यक्त करावा लागला? त्यातून प्रश्न पुढे येतो, उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती तोडण्याची कुणाची सुपारी आहे आणि ही सुपारी कुणी घेतली आहे का? त्या पद्धतीनं काहीतरी पेरलं जात आहे का? सर्वात आधी आपण पाहूया राज ठाकरे आज काय त्यांनी मांडलेलं आहे ते त्यांच्याच शब्दात. एकही शब्द त्यात माझा नसणार, मुक्तपीठचा नसणार, प्रत्येक शब्द हा फक्त आणि फक्त राज ठाकरे यांचाच असणार. राज ठाकरे यांनी आज जे मांडलंय ते असं आहे. सस्नेह जय महाराष्ट्र. 14 आणि 15 जुलै 2025 ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडक पदाधिकाऱ्यांसाठी इगतपुरी इथं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्या शिबिराच्या दरम्यान माझा पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. त्या दरम्यान मला 5 जुलैच्या विजयी मेळाव्याबद्दल विचारण्यात आलं.
त्यावर मी तो मेळावा राजकीय नव्हता, तर तो मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा होता. त्यावर मग युतीचं काय असं विचारण्यात आलं. त्यावर मी त्यांना युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता असं उत्तर दिलं. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. राज ठाकरे यांचे शब्द त्यांनी जे मांडलंय ते मी शब्दशः वाचून दाखवतोय. त्यांचा शब्द आहे, प्रत्येक शब्द लक्षपूर्वक ऐका, त्यातूनच आपल्याला तुम्हाला पुढचा जो आज सरळस्पष्ट वेध घेतोय आपण त्याचा अर्थ उमगेल. काय म्हणाले राज ठाकरे? त्यांना विचारण्यात आलं की 5 जुलैचा विजयी मेळावा, आता पुढे युतीचं काय? त्यावर राज ठाकरे काय बोलले? राज ठाकरेंनी पत्रकारांना प्रतिप्रश्न विचारला. मी त्यांना विचारलं, युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता? लक्षात ठेवा, शेवटी बरोबर आहे राज ठाकरेंचं, पत्रकारांशी बोलून युतीच्या चर्चा केल्या जात नसतात. प्रामाणिकपणे सांगतो, मी 3 दशकं 3.5 दशकं पत्रकारितेत आहे. पत्रकारांना बऱ्याचदा असं वाटतं, मलाही वाटत असेल कदाचित तसं, की आम्हाला राजकारण खूप कळतं. मात्र प्रत्यक्ष राजकारण करणाऱ्यांना जेवढं ते कळतं किंवा ते ज्या पद्धतीनं पत्रकारांना वापरून घेतात बातम्या पेरून, त्याचं भान आम्हा पत्रकारांना असलंच पाहिजे. आम्ही प्याद होता कामा नये. फार फार तर आम्ही संजयाच्या भूमिकेत असलं पाहिजे महाभारतातल्या, की जे घडतंय ते लोकांपुढे मांडावं, त्या पलीकडे उगाचच जगतज्ञानी असल्याचा आव आम्ही आणू नये. राज ठाकरे पुढे काय म्हणतात ऐका. राज ठाकरे पुढे मांडतात, त्यानंतर काल काही इंग्रजी आणि मराठी वर्तमानपत्रांनी आणि निवडक माध्यमांनी, यातला निवडक शब्द महत्वाचा, मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले, माझ्या तोंडात घातले की युतीचा निर्णय महापालिका निवडणुकांच्या आधीची परिस्थिती बघून घेतला जाईल. राज ठाकरेंनी प्रश्न विचारला, ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली? महत्वाचा प्रश्न आहे, ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली आहे? अनौपचारिक गप्पा या अनौपचारिक ठेवायच्या असतात आणि त्यातलं काही प्रसिद्ध केलं तर जे बोललं नाही ते समोरच्याच्या तोंडात घालायचं नसतं. हे भान पण आता गेलं आहे का? दुसरा प्रश्न राज ठाकरेंचा, कोणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाळला आहे, हे आमच्या लक्षात येत नाहीये असं समजू नका. लक्षात घ्या, लक्षात घ्या. मुक्तपीठचा काय विषय आजचा सरस्पष्ट वेध घेणारा, काय प्रश्न विचारलाय मुक्तपीठनं? आपलं म्हणणं तेच आहे, समजून घ्या. राज ठाकरे यांचा संताप, उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती तोडण्याची कुणाची सुपारी? तरी आपण हे नाही सांगत आहोत कुणी घेतली सुपारी, सध्या आपण एवढंच बोलतोय कुणाची सुपारी. राज ठाकरे पुढे गेलेत, ते त्यांचा प्रश्न लक्षात घ्या, कुणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडला आहे, हे आमच्या लक्षात येत नाहीये असं समजू नका. राज ठाकरे पुढे म्हणतात, तुम्हाला काहीतरी रोज बातम्या हव्यात किंवा कुणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून आम्ही काय सतत बोलत राहावं का? म्हणजे आम्ही सतत बोलत राहावं का? पहा, पहिलं ठीक आहे की पत्रकारांना बातम्या लागतातच, त्यामुळे तुम्हाला काहीतरी रोज बातम्या हव्यात हे त्यांनी विचारणं यात काय मला खटकणारं नव्हतं. मात्र पुढचंही खटकणारं नाहीये, पण हा प्रश्न खूपच महत्वाचा आहे. ते पत्रकारांना असं विचारतात आहे राज ठाकरे की कुणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून आम्ही काय सतत बोलत राहावं का? आधी ते काय बोलले लक्षात घ्या, आधी काय बोलले, त्यांनी पत्रकारांना विचारलं, सांगितलं, बजावलं, सुनावलं, कुणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडला आहे, हे आमच्या लक्षात येत नाहीये असं समजू नका. पहा, ते आधी सुनावलं, त्यानंतर ते आता म्हणतायत की कुणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून आम्ही काय सतत बोलत राहावं का? याचा अर्थ काय? तोच आहे जे मुक्तपीठ सरस्पष्ट वेध घेताना विचारतय, उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती तोडण्याची कुणाची सुपारी? हा प्रश्न त्यातूनच आलेला आहे. आता पुढचं काय आहे? आणि आज काही नाही मिळालं तर तयार करा बातम्या, हा कोणता प्रकार आहे पत्रकारितेत? खूप महत्वाचा मुद्दा आहे. राज ठाकरे यांच्या टेबल न्यूज किंवा मनातल्या बातम्या, जसे मनातले श्लोक ते वेगळा विषय झाला, मन की बात तो वेगळा विषय झाला, पण मनातल्या बातम्या हा एक नवा खुपणारा प्रकार समोर येतोय का? लक्षात ठेवा, विचार मांडण्याला कुणाचा विरोध नाहीये, मतं मांडण्याला विरोध नाहीये. मनातली मतं, मनातले विचार उलट आडपडद्या न ठेवता सरस्पष्ट मांडले पाहिजेत, हीच मुक्तपीठची भूमिका. त्यातूनच मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल असा आपला उल्लेख करतं. कारण न्यूज सर्व देऊ शकत नाही आम्ही, मग उगाच कशाला आपण न्यूज चॅनल असं सांगायचं. ही माझी यामागची भूमिका आहे, मुक्तपीठची ती भूमिका आहे की आम्ही व्ह्यूज चॅनल आहोत, आम्ही मतं मांडतो, विचार मांडतो आणि विचार मतं समोरच्यांनाही, अगदी त्या तुळशीदास भोईटेवर टीका करणार असलं तरी मांडू देतो. त्यामुळे पत्रकारितेवर आज राज ठाकरे यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत, ते समोर मांडणं, लोकांसमोर मांडणं हे पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आहे. मी जरी पत्रकार असलो तरी जर कुणी नेता, त्यातही राज ठाकरे यांच्यासारखा सरस्पष्ट फटकळ बोलणारा नेता काही मांडतोय तर ते समोर मांडलंच पाहिजे. पहा पुढे काय म्हणतात राज ठाकरे.
आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की टाइम्स ऑफ इंडिया सारख्या वर्तमानपत्राने देखील शहानिशा न करता अशी बातमी टाकावी. सोशल मीडियावर ज्या प्रकारचा धिंगाणा चालू आहे तो प्रकार पत्रकारितेत येऊ नये हीच अपेक्षा. लक्षात घ्या, सोशल मीडिया म्हटलं ना की आमच्यातले अनेक संपादक, ज्येष्ठ पत्रकार नाकं मुरडतात. आता त्यांच्यातल्या काहींना वेगवेगळ्या पक्षांचे IT sale चालवतात, फक्त भाजपाचे नाही, काहींना इतर पक्षांचेही चालवतात. त्यांच्या त्या इतर सर्व जर तुम्ही मांडणी पाहिली तर तुमच्याही लक्षात येत असेल. मात्र हेच पत्रकार सोशल मीडियाचा विषय आला की अनेकदा नाक मुरडताना दिसतात, कारण त्यांना तिकडचं नको असतं. राजकीय नेत्यांनाही नाही, राज ठाकरे सुद्धा जे राग व्यक्त करतात त्यातून ते सुद्धा दिसतं. मात्र पत्रकारांबद्दलचा त्यांचा आक्षेप रास्त आहे, कारण सोशल मीडियावर मतं मांडली जातात, मात्र ती अर्वाच्य असतात. कधी कधी तर मला असं वाटतं की पंतप्रधान मोदी एवढे सर्व बंधनं आणतात, आता आपल्या महाराष्ट्रात जनसुरक्षा कायदा आणला मुख्यमंत्री फडणवीस यांनी, प्रत्येक सोशल मीडिया अकाउंट करा आधारशी लिंक, होऊ द्या त्यांची गोची. जे बेनामी असतात, बेनामी राहून बुरक्याड राहून वाटेल ते मांडण्यापेक्षा प्रत्येकाचं नाव जर उघड होत गेलं ना, खूप चांगलं मांडलं जाईल सोशल मीडियावर. आणि राज ठाकरे म्हणतात तसा सोशल मीडियावर ज्या प्रकारचा धिंगाणा चालू आहे तो प्रकार पत्रकारितेत येऊ नये हीच अपेक्षा. आता ज्या पत्रकारांना सोशल मीडिया खूप ज्येष्ठ श्रेष्ठ अशांना त्यांनी विचार करावा. सोशल मीडियावर संपादन हा प्रकार नसतो, त्यातून ते वाटेल ते व्यक्त होतात असं म्हटलं जातं. आम्ही कसं आमच्या पेपरमध्ये आमच्या चॅनलवर व्यवस्थित तोलून मापून मोजून मापून देतो असा अनेकांचा दावा असतो, पण प्रत्यक्षात तसं नाही की काय? तसाच धिंगाणा पत्रकारितेत सुरू होतोय की काय? राज ठाकरे जी अपेक्षा व्यक्त करतात आहे ती खूप महत्वाची आपल्या सर्वांसाठी, हे आपण प्रत्येकानं माझ्यासह लक्षात घेतलंच पाहिजे. राज ठाकरे पुढे म्हणतात, नशिबानं आजही असे अनेक प्रामाणिक संपादक आणि पत्रकार आहेत ज्यांना मी काय म्हणतोय हे कळत असेल. माझं तर आवाहन आहे सर्वच संपादक आणि पत्रकारांना, कालच मी मांडलं, 95% पत्रकार हे लाभार्थी नसतात कुणाचे, ते प्रामाणिकपणे न्यूजरूम मध्ये फील्डवर राबत असतात. खिसा रिकामा असतो, पण मन मात्र विचारांनी आणि निर्धारानं असं एकदम मजबूतीने उभं ठाकलेलं असतं. त्यातून ते पत्रकारिता करतात. त्यांना रोखणारे झारीतले शुक्राचार्य वेगळेच असतात. कधीतरी करू मांडणी त्यावर, आजची ती वेळ नाहीये. मात्र राज ठाकरे यांनी जो विश्वास व्यक्त केला अशा पत्रकारांवर, ते प्रामाणिक पत्रकारांसाठी मोठं प्रमाणपत्र आहे की राज ठाकरे म्हणतात, नशिबानं आजही असे अनेक प्रामाणिक संपादक आणि पत्रकार आहेत ज्यांना मी काय म्हणतोय ते कळत असेल. पुढे राज ठाकरे काय म्हणतात पहा.
पत्रकारितेचा आणि माझा प्रत्यक्ष संबंध हा 1984 पासून आहे आणि आमच्या घरातच साप्ताहिक, वर्तमानपत्र, नियतकालिक जन्माला आली आहेत. त्यांचा बहुतेक इशारा हा साप्ताहिक मार्मिक, दैनिक सामना, दैनिक दोपहर का सामना या 3 नियतकालिकांकडे असावा. ते पुढे म्हणतात, माझाही व्यंगचित्रकार म्हणून मार्मिक, लोकप्रभा, आवाज, लोकसत्ता ते सामना असा प्रवास झालाय. पत्रकारिता ही मी खूप जवळून अनुभवली आहे, त्यामुळे चांगली आणि दर्जेदार पत्रकारिता काय आणि कशी असते याची मला पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे काही मोजक्या, लक्षात ठेवा, ते काय म्हणाले, काही पत्रकार, मगाशी सुद्धा त्यांनी सरसकट सर्वांवर वार केलेला नाही, जाब विचारलेला नाही, नाहीतर राज ठाकरे पत्रकारांवर तुटून पडले अशाही बातम्या येतील. राज ठाकरे म्हणतात तसं काहींना पाहिजे म्हणून बातम्या येतील, बातम्या नसतानाही तसं होऊ नये म्हणून मी त्यांचा एक एक शब्द आज तुमच्या समोर मांडतोय. पहा, त्यामुळे काही मोजक्या पत्रकारांना आणि त्यांच्या संपादकांना माझी विनंती आहे की हे असले प्रकार करू नका. राज ठाकरे पुढे म्हणतात, ते काय पुढे म्हणतात, मला कोणतंही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन. आपला राज ठाकरे. लक्षात ठेवा, राज ठाकरे हे मांडतात, आज सकाळीच मांडतात, त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मेळाव्याचा तिसरा दिवस असताना हे ते मांडतात. त्याचं कारण स्पष्ट आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोन पक्षांची ठाकरे युती होण्याची शक्यता आहे. बाळा नांदगावकर यांचं विधान आहे स्वतःचं, ते म्हणाले की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल आणि महाराष्ट्राच्या मनात काही वेगळं नाहीये. तुम्ही समाज माध्यमांवर पहा, तुम्ही रस्त्यानं फिरताना पहा, तुम्ही लोकल ट्रेनमधून प्रवास करताना पहा, तुम्ही बसमधून प्रवास करताना पहा. इतकंच कशाला, भाजपा प्रेमी असणाऱ्या ज्यांना खरं तर अंधभक्त म्हणून अनेकदा हिनवलं जातं त्यांनाही विचारा, जर ते मराठी असतील, नावापुरते मराठी नसतील तर तेही सांगतात नाही हो, या ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे. काही तर उघडपणेही बोलून जातात. त्यांचं म्हणणं दोन भाऊ एकत्र आलं पाहिजे. अहो ते केवळ दोन भाऊ म्हणून एकत्र आलं पाहिजे यासाठी मुक्तपीठ सातत्याने यावर भूमिका मांडत नाही. मुक्तपीठची भूमिका ही त्या पलीकडची आहे. मी हिंदीतूनही पत्रकारिता केली आहे, मराठी माणसांबद्दलचा विखारही अनुभवलाय, पाहिलाय. नाव तुळशीदास असल्यामुळे अनेकदा गैरसमजातून हा पण हिंदी भाषिकच असं समजून बरंच काही ऐकण्याचा अनुभव मला घेता आला. विखार कळतो. आणि राज्यशास्त्रात पॉलिटिकल सायन्स माझं साधं सुद्धा होतं.
मी यशवंतराव मुक्त विद्यापीठातून केलं, कारण घरची परिस्थिती मला पदवी घेता आली नव्हती, ती नंतर घेतली, अभ्यास करून घेतली. तर त्यात एक व्याख्या मी ऐकलेली, ती काय सांगते? दबाव गटांचा सिद्धांत सांगते. मराठी माणसांसाठी, मराठी भाषिकांसाठी, मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीसाठी दबाव गट पाहिजेतच. आणि सध्या तरी तसे दोनच दिसतात. सध्या तरी हिंदी सक्तीच्या GR काढणारे मंत्री दादा भुसे हे शिंदेच्या शिवसेनेचे असल्यामुळे मी त्यांच्याबद्दल तिसरा पक्ष असं ओठावर आलेलं तरी नाही बोललो. आता मराठी नाही तर हिंदी ही बोलीभाषा झाली आहे हे सांगणारे प्रताप सरनाईक शिंदेच्या शिवसेनेत असल्यामुळे मी तसं नाही बोललो. समोरची गर्दी पाहून अनेकदा मी हिंदीतही पत्रकारिता केल्यामुळे मी हिंदीत बोलतो. हिंदीत बोलण्याला कुणाचा विरोध नाहीये. जर कुठं राष्ट्रीय स्तरावर मांडायचं असेल तर समोर फक्त हिंदी भाषिक असतील, तुम्हाला त्यांची संवाद साधायचा तरी विरोध नसता. मात्र समोर गुजराती भाषिक आहेत म्हणून तुम्ही जर जय गुजरात बोलता तर माफ करा, थोडंसं तुमच्या महाराष्ट्र निष्ठेविषयी महाराष्ट्रात प्रश्न निर्माण होऊ शकतो. गुजरातमधल्या अहमदाबादमधील गुजरातीचं कौतुक करताना वापरायचं मी जय गुजरात, मलाही म्हणायचं वाटतं, हे गुजरातच्या धर्तीवर बोललो ना. मुद्दा महत्वाचा काय यातला, की गेले काही दिवस ठाकरे कसे वाईट याच्याही अचानक पोस्ट यायला लागल्या. मी तेव्हाही सोशल मीडियावर हाच प्रश्न विचारला की एकच प्रश्न आहे, अचानक ठाकरेंचा इतिहास, ठाकरेंचं वर्तमान आणि ठाकरेंचं भविष्य कसं वाईट ते मांडणाऱ्या पोस्ट प्रत्यक्ष राजकारणात नसलेल्यांनी का सुरू केल्या, या प्रश्नाचं एकानंही उत्तर दिलं नाही. त्यांना तो अधिकार आहे, हे आधी मी स्पष्ट करतो. मी का मांडल्या असं विचारलं का? नाही. मी विचारलं अचानक का सुरू झालं. मी त्यांच्या युतीबद्दलच्या का हे व्हिडिओ करतो किंवा का मांडणी करतो सोशल मीडियावर, कारण ते सुरू आहे त्यामुळे. परंतु आता अचानक एवढ्या वर्षानंतर ठाकरे वाईट, त्यांनी काहीच केलं नाही, त्यांच्यामुळे मराठी माणूस बर्बाद झाला वगैरे वगैरे मांडणी करणं, जेव्हा ते युती म्हणून एकत्र येण्याची शक्यता निर्माण होताना दिसते तेव्हा ते संशयास्पद वाटलं तर आश्चर्य वाटायला नको. राज ठाकरे जे विचारतात आहे ते खूप महत्वाचे आहेत, मुळे लक्षात ठेवा. आपल्यालाही सर्वांना विचार करावा लागेल की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येऊ नयेत म्हणून कुणाची सुपारी आहे का? कुणी सुपारी घेतली असा मी आरोप नाही करणार, मीही पत्रकार आहे, त्यांचा तो अधिकार आहे. या बाबतीतले सर्व सकारात्मक नकारात्मक आपण अनेकदा मांडलाय, तरी सुद्धा तुम्हाला मी सांगेन एक व्हिडिओ केलेला, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र राहतील याची कारणं दिलेली. तुम्हाला वेळ मिळाला तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा.
कारण शेवटी जसं आहे तसं मांडणं हेच पत्रकारितेचं कर्तव्य. त्यातून आम्ही जर मुकलो, त्यालाच जर आम्ही चुकलो तर माफ करा, पत्रकार म्हणून घेण्याचा आम्हाला अधिकार नसेल. त्यामुळेच आज सकाळीच राज ठाकरेंनी पोस्ट करताच ठरवलं आणि तात्काळ तुमच्या समोर त्यांचं मत मांडणारा व्हिडिओ आणि त्यावर माझं विश्लेषण करणारा व्हिडिओ आज मी मांडलाय. ठाकरेंची युती झाली तर कुणाला भीती आहे तेही आपण मांडलंय. आकड्यांच्या खेळात ठाकरे कसे वरचढ ठरू शकतात, त्यांचं बळ कसं मराठी माणसांमध्ये एक नवी मराठीत्वाची लाट निर्माण करू शकते आणि त्यातून मुंबईतला विधानसभा निकालाचा दाखला देत महापालिकेचा निकाल कसा वेगळा येऊ शकतो तेही मुक्तपीठनं तुमच्या समोर मांडलंय. तुम्ही मुक्तपीठचे सर्व व्हिडिओ तपासा, तुम्हाला कळेल की मुक्तपीठ ठाकरेंच्या युतीची कुणाला भीती हा प्रश्न उपस्थित करत राज ठाकरेंनी आज जे मांडलं त्यातूनच हा प्रश्न उपस्थित करताय की ठाकरेंची युती फोडण्याची कुणाची सुपारी. तुम्ही विचार करा, प्रतिक्रियांमध्ये मांडा. काही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, यातले एक प्रतिक्रिया प्रमोद मानकर यांची प्रवीण दादा यांच्या हल्ल्याविषयी. त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांची प्रतिक्रिया तरी दाखवतो मी, की प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरचा हल्ला निषेध केला त्यांनी. खरोखरच अहो, मुक्तपीठ ते पहिलं डिजिटल व्ह्यूज चॅनल ज्यानं त्या एक तासाचा शो केला आणि लक्षात आणून दिलं सर्व पक्षीयांना, सर्व विचारांना की प्रवीण गायकवाडांचा हल्ला हा एक रेड अलर्ट आहे. स्वतःच्या धडावर स्वतःचं डोकं आणि ते डोकं वापरणाऱ्या प्रत्येक माणसासाठीचा तो रेड अलर्ट आहे हे सांगणारं पहिलं जर डिजिटल व्हेंचर कोणतं असेल तर ते फक्त आणि फक्त मुक्तपीठ. त्यामुळे कृपया प्रमोद मानकर, तुमच्या मतांचा आदर करतो, मात्र आजचा विषय आपला राज ठाकरेंनी जो संताप व्यक्त केला पत्रकारांविषयी, काही पत्रकारांविषयी, त्याचा होता. विशाल अंबी म्हणतात आहे, भाजपा शिवसेना महायुती ठाकरेंची युती होऊ देणार नाही. हे त्यांचं जे मत आहे ते गंभीरतेनं घ्यावं असंच आहे. यातलं मी एवढंच सांगेल की दोन्ही ठाकरेंनी या बाबतीत खूपच, त्यातलं मला सकारात्मक असं वाटतंय की एकीकडे राज ठाकरेंनी आज जे मांडलंय, माध्यमांना खडसावलंय, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा जो टीजर आलाय त्यातही त्यांनी असं म्हटलंय की आता राज ठाकरे ही आपल्या सोबत आहेत. अपेक्षा हीच आहे की मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी संस्कृती आणि आपल्या महाराष्ट्रासाठी मराठीत्वाच्या मुद्द्यावर या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं.
मगाशी मी म्हटलं तसं राज्यशास्त्रातला दबाव गटाचा सिद्धांत लक्षात घेता माझ्यासारख्या मराठी पत्रकाराला मराठी माणसांचा मराठी भाषेचा दबदबा कायम राहण्यासाठी, आपली मुंबई मराठीच राहण्यासाठी, आपल्या महामुंबईत जे इतर उगाचच कुणाची वसाहतवादी मानसिकता दिसते ते दिसू नये असं वाटत असल्यानं यांचा दबाव कायम राहावा असंच वाटतं. कुठेही आडपडदा न ठेवता मी स्पष्टपणे मांडतोय, कारण हे मुक्तपीठ आहे, इथं सरळस्पष्ट जसं आहे तसंच मांडलं जातं. मुक्तपीठचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांशी शेअर करा आणि त्याचबरोबर जर हे चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मुक्तपीठ इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. अशा प्रयत्नांना तुमची साथ हेच मुक्तपीठचं बळ आहे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.